रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असती माझ्या नित्य अंतरात. कधी नाही आलो तुझ्या कथा कीर्तनाला, कधी नाही आलो तुझ्या कथा कीर्तनाला. कधी नाही हातून माझ्या दानधर्म झाला, कधी नाही हातून माझ्या दानधर्म झाला. गंध फुल नाही जवळी तुझ्या पूजनाला, गंध फुल नाही जवळी तुझ्या पूजनाला. भक्तिभाव जाणून घे तू असे जो उरात, भक्तिभाव जाणून घे तू असे जो उरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कर्म थोर हे गीतेचे सार जाणतो मी, कर्म थोर हे गीतेचे सार जाणतो मी. नित्य सर्व कर्मामध्ये तुला पाहतो मी, नित्य सर्व कर्मामध्ये तुला पाहतो मी. कर्मरूप सेवा तुझिया पदी वाहतो मी, कर्मरूप सेवा तुझिया पदी वाहतो मी. तिथे रंगतो मी देवा भक्तीच्या रसात, तिथे रंगतो मी देवा भक्तीच्या रसात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. धन्यवाद.